नमस्कार मित्रांनो, मी विशाल धुमाळे. तर आजचा आजचा दिवस माझा प्रथम पहिला दिवस आहे, म्हणजे मी आजपासून माझा व्लॉग स्टार्ट करणार आहे. तर आता व्लॉग करण्याचं कारण हे आहे की आम्ही चाललो लोणावळ्याला एकविरा दर्शनला. तर तिकडं आज त्यांची पालखी आहे, तर त्या त्या निमित्तानं आम्ही चाललो आहे. आणि हा माझा आजचा प्रथम व्लॉग आहे. माझा व्लॉग मी चाललो आहे, तर मी तुम्हाला दाखवेल पुढे काय काय होणार आहे. तर गाईज, आता आम्ही चाललेलो आहे एकविराला आणि माझ्यासोबत आहे रोहित, म्हणजे जो हा पनवेलपर्यंत गाडी चालवणार आहे. आणि माझा ड्रायव्हर म्हणजे मी याला ड्रायव्हर ठेवलेला आहे. माझा ड्रायव्हर हा आहे, हा विशाल ठाणके आहे. तो माझा मित्र, आम्ही सर्व मित्र आहेत, आम्ही चौघं चाललो आहे. आणि मी आमच्यासोबत म्हणजे सर्वात मोठा म्हणजे आमचा राहुल दादा. तर राहुल दादा मला सांगते माझ्या व्लॉगबद्दल की कसं काय कसं काय नाही आणि मी कुठे चुकेल आणि कुठे काय नाही, जरा सांगाल का?
सांगण्याचा फक्त उद्देश एवढाच आहे की कसं माहिती आहे का, आपल्याला सुरक्षित जायचं आहे आणि सुरक्षित यायचं. फक्त एवढंच बोल की गाड्या स्लो चालवा, आपल्याला सावकाश जाऊन सावकाश यायचं, आईच्या मंदिराला जायचं, बस
हीच आपली नम्र विनंती करत आहे.
मग तुम्हाला मी आता दादांनी सांगितल्याबद्दल तुम्हाला मी पुढचं दाखवतो आणि पुढे पण बघा.
तेवढंच.
आणि मला जेवढं कॅप्चर होईल मी तुम्हाला तेवढं कॅप्चर करून दाखवेल. ठीक आहे, बाय. तर गाईज, आता आम्ही थांबलो आता पेट्रोल पंपवर, म्हणजे आम्हाला पेट्रोल भरायचं आहे. तुम्ही बघू शकतात आमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरतोय. आणि कसं माहिती आहे काय, म्हणजे सकाळ सकाळी उठलेले ना आणि सकाळ सकाळी थंड पाण्याने आंघोळ केलं, माझा फेस असा होतो आणि त्यामुळे गाडीची हवा लागते, गाडी स्पीडमध्ये आहे. तर तुम्ही समजून घ्या, या यावेळेस समजून घ्या, पुढच्या वेळेस आपण चांगलं बनवूया. तर बघा आमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरतायत. मग पुढचा पार्ट मी तुम्हाला पुढे दाखवेल, म्हणजे ट्रॅव्हलिंगचा. आणि ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग दाखवल्यावर तुम्हाला एक मॅडम जेवढं कॅप्चर होत आहे मी तुम्हाला क्लास बघा, तुम्ही ब्लॉग ब्लॉग लास्टपर्यंत बघा. आणि कसं वाटेल मला, मी कुठे काय चुकलो असेल तर मला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, बाय. तर गाईस, इकडं आम्ही पाच मिनिटं थांबलेलो आहे. या एड्या भावाला गाडी काय चालवता येत नाही, तरी पण गाडी चालवतो हा पोरगा. पण काय बोलायचं, आम्ही आता तुम्हाला मी दाखवतो इथे ऊट, इथे ऊट सर्व ऊट वगैरे पण आलेत. ऊट बघा इथे केवढे मोठे मोठे आहेत,
ए ए ए पदवी
ते बघून माझी फाडते. पण बघा किती मोठे मोठे ऊट आहेत, बघा ते चाललेत. आणि आता पाच मिनिटं आम्ही थांबलोय, कारण की खूप थकलोय गाडी चालवून चालून. या भावाने गाडी खूप चालवली आहे. तर या भावाला खरं ना रे, तर या भावाला बघा किती थकला आहे तो. याच्यामुळे आम्हाला खूप गाडी स्लो चालावी लागली आहे. तर तुम्हाला मी पुढचा पार्ट दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही सकाळी पाच पाच साईडला आता घर सोडलेलं, पाच साईडला घर सोडलं. तर आता आम्ही नॉनस्टॉप गाडी चालवत इथं पोहोचलो आम्ही काळेगावला. म्हणजे थोडं दूर, थोडंच अंतरावर. आता आम्ही भूक लागली आम्हाला, तर आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. तर हे नाश्त्याचं आहे, तुला मी दाखवतो तुम्हाला. इकडं आम्ही नाश्ता करतो, मग आम्ही पुढे जातो. कारण लवकर येण्याचं कारण हे आहे की आज पालखीचा दिवस आहे. पालखी दिवस म्हणजे आज एकविराच्या स्थानावर खूप गर्दी असेल आणि त्या म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे खूप गर्दी असेल, त्यामध्ये आम्हाला दर्शन तर भेट भेटेल की नाही भेटेल ते देवीला माहिती, कारण की गर्दी खूप असेल आणि मग पब्लिक पण खूप असेल आणि तसं ढोल ताशा वगैरे आणि काय बोलतात गा गाजवणार पण असेल. तर तुम्हाला मी पुढचं दाखवतो, तुम्ही नीट बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा आताचा नाश्ता आलेला आहे आणि आज आजचा आजच्या नाश्त्याचे स्पॉन्सर आहेत हा राहुल दादा. राहुल दादा आजच्या आमच्या नाश्त्याचे स्पॉन्सर आहेत. तर ते लोक आज आजचे आता त्यात पैसे नाही नाश्ता, तर आता तुम्हाला मी नाश्ता करून भेटतो. तर मित्रांनो, आता आम्ही आहे खंडाला घाटवर. खंडाला घाटवरून ते आपलं शिंगोबा मंदिरला पोहोचलो आहे. तर आपण इकडचं दर्शन घेऊ, दर्शन घेऊ, मग आपण आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ आणि तुम्हाला पुढचा पार्ट दाखवतो. तर मित्रांनो, असं बघा ना, आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपलं एकविराचं मंदिर फक्त पंधरा किलोमीटर दूरच आहे. तर आपण जाऊ, तिथे दर्शन घेऊ आणि तिथे ते पब्लिक किती आहे, आज तर खूप पब्लिक असेल, मग तुम्हाला मी दाखवतो पुढचं काय, तर तुम्ही बघत राहावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण फायनली पोहोचलेलो आहे एकविराच्या मंदिर स्थानाकडे. तर बघू शकता तुम्ही किती ट्रॅफिक आहे इथे. ट्रॅफिक आहे आता बघा, इथे पालखी चाललेली आहे. बघू इथे बघा, पालखी चाललेली आहे. तुम्हाला मी दाखवतो पुरा व्हिडिओ प्रमाणे, तुम्ही फक्त बघत राहावे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे इकडे सर्व पालखी येत आहेत आणि आपण पुढे बघत राहावे की आपला प्रवास आता पुढे वरती चढायचा आहे. तुम्हाला मी ते पण दाखवतो घाट आपण कसं चढणार आहोत वरून, आणि वरून तुम्हाला मी गर्दी पण दाखवतो की कशी गर्दी असणार आहे. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे एकविराच्या स्थानावर, म्हणजे की स्थानावर पोहोचलेलो आहे, पण आपण अर्ध्यावर आहे, म्हणजे वरवर, कारण की आपली जे गाडी पार्किंग होती, आपण जे गाडी आपली गाडी आपण वर पार्किंग केलेली आहे, तर आपण अर्ध्या रस्ता पोहोचलेलो आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे अर्ध्या रस्त्यावर चढले. आता आम्ही शिडा वगैरे चढेल, मग वरती जाईल, मग तुम्हाला मी दाखवेल पुढं वरचं काय सीझन आहे, वरचं काय गर्दी आहे. आणि इथे खूप जाम गर्दी आहे आज, कारण की एकविराची पालखी आहे तर खूप जाम गर्दी आहे, म्हणजे पाय ठेवला असं जागा नसेल असं वाटतंय मला तर. म्हणजे सर्वीकडे भरलेली आहे बघा तुम्ही, खूप गर्दी आहे, म्हणजे खूप गर्दी आहे, खूप सांगू नाही शकत एवढी गर्दी आहे आज एकविराच्या दर्शनाकडे, एकविराच्या मंदिराकडे खूप गर्दी लागलेली आहे. तुम्हाला मी पुढचं पुढचं वरती जाऊन तुम्हाला मी दाखवतो पुढं काय वरती काय सीन आहे करून. मित्रांनो, तुम्ही गर्दी बघू शकता इकडे, एवढी जाम गर्दी आहे आज इथे, म्हणजे पाय ठेवायला जागा नाहीये. आणि पहिल्याच मंदिराकडे दर्शन बघा आणि गर्दी बघा तिथे किती जाम आहे. तुम्हाला दाखवतो मी वरती जाऊन अजून किती गर्दी आणि भक्तांची गर्दी किती आहे इकडे मंदिराकडे. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहेत मंदिर मंदिराकडे, पण तिथे गर्दी खूप आहे असल्यामुळे आम्ही ताट वगैरे घेऊन उभारलो आहे लाईनीमध्ये. पण लाईन खूप जाम आहे, लाईन पुरा पुरं भरलेलं आहे तिथपर्यंत. म्हणजे जायला म्हणजे आम्हाला दर्शन घ्यायला तर चार पाच तास असं लागणार आहेत. तर तुम्हाला मी अजून आतमध्ये गेल्यावर दाखवतो की किती गर्दी आहे आणि किती काय नाही. चला तर मित्रांनो, इथे आलेले आहे पालखी, तर तुम्हाला मी दाखवतो ते पालखी कशी आहे आणि कशी जाते. आणि भक्तांची गर्दी बघा पालखीसाठी. तर तुम्हाला दाखवतो दोन मिनिटं थांबा फक्त. ही पालखी आलेली आहे, त्यांची पालखी आहे.
शंभरला पाच आहेत, शंभरला
आता आता पालखी कुठली आहे? कल्याण भोईवाड्याची पालखी आहे ही. तर इथे आलेले आहे, तुम्ही बघू शकता. तिकडून आपण दर्शन घेऊया.
अध्यक्ष कोण आहे का?
तर आपलं दर्शन झालेलं आहे आणि पालखी निघालेली आहे. त्यांना एंट्री भेटेल, पण आपल्याला लाईनीत लागायची आहे, तर आपण लाईनीत जाऊन दर्शन घेऊया.
अरे असं मेन तर हेच तर यायची की गडावर कसं माहिती आहे का, असे जे.
आपण आणलेला ओटीचं सामान आपण बाहेर काढून ठेवा, त्यात आपला वेळ जाणार नाही. आणि देवीचे दर्शन आपण घ्या अशी मी आपल्याला विनंती करतो. मंदिरात असलेले पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी,
बँड पथक
बँड पथक बँड बंद करत आहे आता. बँड पथक बँड आता बंद करा प्लीज. आपल्याला
मित्रांनो, मी असं आतमध्ये आलेलो आहे, पण इथे गर्दी बघा खूप जाम आहे. कोण कोण खोटं मानतायत, कोणाला अंगात आलं नाही तरी पण ते ऍक्टिंग करून ते आतमध्ये जात आहेत. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. तर तुम्हाला मी दर्शन झाल्यावर भेटतो.
पहाटे पासून या ठिकाणी हजर आहेत, उपस्थित आहेत, व्यासपीठावर उपस्थित आहेत.
तर मित्रांनो, आपण आत पोहोचलेलो आहोत. तर आता फक्त आपल्याला दर्शन घेऊन बाहेर निघायचं आहे. बघा, आपण आतमध्ये पोहोचलेलो आहोत. थोड्या वेळात आज दर्शन होऊन जाईल. दर्शन झाल्यावर आपण सर्व भेटू. तर मित्रांनो, इथे माझं दर्शन झालेलं आहे, पण माझे मित्र जे आहेत ते आतमध्ये अजून अटकले आहेत, त्यासाठी मी थांबलोय. तर बघा, दर्शन बघू तुम्ही बघू शकताय, मी दर्शन घेऊन आलोय. बघू शकता इकडे अजून गर्दी चालू आहे, पब्लिक अजून जाते, पुरा पुरा भरलेला आहे, पुरा सर्व भरलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. आता माझ्या आमचं दर्शन झालेलं आहे, आम्ही तर आता खाली जाणार, थोडा फोटोशूट वगैरे करतो, मग खाली मध्ये जेवणार, मग तिथं आम्ही घरी निघतो. तुम्हाला तेव्हा पण दाखवतो. चला बाय. तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे, सर्व माझे मित्र वगैरे पण आलेले आहेत. तर आता आम्ही चाललो खाली. तर बघू आपल्याला काय देवीचा फोटो वगैरे घ्यायचा असेल आणि काय हार वगैरे काय शॉपिंग वगैरे करायचं असेल तर करू, मग जेवण करू, मग आम्ही आपल्या रस्त्याला आम्ही घरी निघू. मग तुम्हाला मी ते पण दाखवेल जाताना की आम्ही काय खातो काय नाही. तर तुम्ही पुढे बघत राहा आणि लास्ट तक एंड तक बघत राहा. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पाच पायरीवर. जे पाच पायरी म्हणजे स्टार्टिंगचे देवीचे जे पाच पायरी असतात तिकडे, तर आपण पाच पायरीचं दर्शनचं देवी घेऊ, देवीचं दर्शन घेऊ आणि मग जाऊ.
तर मित्रांनो, इथे आपला प्रवास संपलेला आहे. तर आपण आपल्या एरियावर पोहोचलेलो आहे. प्रवास एक नंबर झाला आणि सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग एक नंबर झाले. आता व्लॉग मी एंड करतोय. जर तुम्हाला व्लॉग चांगला वाटला, ते मला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, सबस्क्राईब आणि जे चॅनलला माझ्या करा. आणि मी न्यू व्लॉगर आहे आणि माझा पहिला पहिला व्लॉग तुम्हाला कसं वाटला ते मला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चला, बाय.